नमस्कार सर्वांना, संतोषीस रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आता दिवाळी जवळ आलेली आहे. चला तर बघू शकता, इथे मी तुम्हाला कणकीचे शंकरपाळे करून दाखवणार आहे गव्हाच्या पिठापासून. आणि अशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. दीड वाटी दूध घ्यायचे आहे, एक वाटी गावरान तूप घेतलेलं आहे मी आणि एक वाटी साखर. इथे दीड वाटी दूध आणि एक वाटी साखर. थोडी साखर विरघळेपर्यंत आपण गॅस चालू ठेवायचा आहे. आणि तूप टाकलं आहे मी, आता थोडं वितळून घेतलं तूप. बघू शकता अशा प्रकारे साखर विरघळलेली आहे, जास्त उकळवायचं नाही. आणि आता हे मिश्रण थंड करायला ठेवलं आहे, त्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. थंड झाल्यानंतर इथे मी कणिक टाकून घेत आहे गव्हाचं पीठ. आपण मैद्यापासून नेहमीच शंकरपाळी बनवतो, अशा पद्धतीने एखाद्या वेळेस बनवून ब बघा, खूप छान होतात. मी इथे चार वाट्या कणिक टाकलेली आहे. आपण ज्या वाटीने दूध साखर घेतलं त्याच वाटीने कणिक घ्यायची, जेवढी बसेल तेवढी. इथे मी इलायची टाकून घेतली आहे. आपल्याला आवडत नसल्यास आपण स्किपही करू शकता. बघू शकता अशा प्रकारे छान मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे मी शंकरपाळ्याचा. आणि याला आता वीस मिनिट सोडून भिजू द्यायचं. वीस मिनिटानंतर बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ छान भिजलेलं आहे, मुरलेलं आहे. आता याची अशा प्रकारे थोडी जाडसर पोळी लाटून घ्यायची. खायला पण पौष्टिक, असे मुलांना आपण करून देऊ शकता. दिवाळीमध्ये मैदा मैद्याचे पदार्थ खूपच होतात, त्यामुळे असं थोडंसं वेगळं कणकीचे शंकरपाळे नक्की करून बघा.
बघू शकता मी अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. थोडे जाड जाडसरच ठेवलेत. आपल्याला थोडे बारीक करायचे असले तर करू शकतो आपण. आता तेल तापवायला ठेवलं आहे. तेल छान तापलं की गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरच हे छान टाकून दिले की तेल जास्त हलवायचं नाही. एकदम मंद गॅसवरतीच हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. बघू शकता अशा प्रकारे किती छान शंकरपाळे तयार झालेले आहेत आपले. आपणही नक्की आपल्याला रेसिपी शंकरपाळ्याची आवडली असल्यास अशा प्रकारे थोडेसे वेगळे करून बघा, शंकरपाळे छान होतात. दिवाळी जवळ येते, दिवाळीच्या सर्वांना खूप शुभेच्छा माझ्याकडून. बघू शकता आतमध्ये पण लेअर आलेले आहेत थोडे त्याला. खूप छान खुसखुशीत शंकरपाळे झालेले आहेत. धन्यवाद.